मुख्य द्वारपर्यंत तरी सोड आम्हाला.
मंदिराचा गेट चालू असायचा आणि आतमध्ये श्रीफळ अर्पण करण्यासाठी मुभा असायची हवनमध्ये.
हा, भले तेच बोलतो.
नवमीचा हवन हा खूप खूप श्रद्धेचा विषय आहे.
आणि जास्त लोक पण नाहीये, थोडेच लोक आहेत, 10-12 लोक आहेत.
तर 15-20 मिनिटापासून त्या अर्जव करतायत, विनंती करतायत.
ते बोलतायत पण की आतमध्ये आम्हाला नका सोडू, पण ते हवनपर्यंत सोडा. ते पण नाही.
दर्शनाला नका सोडू आम्हाला, हवनमध्ये श्रीफळ अर्पण करू द्या आणि बाहेर येऊ द्या, असं ते.
तिथे सोडा.
मंदिर में नहीं जाएंगे ना, अंदर बाहर से ही.
हाँ, तो उधर भी नहीं छोड़ रहे ना.
सब लोग, लेडीज जेंट्स, वही सब. वो अभी वो आजी है ना, वो बुजुर्ग माता जी, वो भी वही रिक्वेस्ट कर रही है.
अरे, एक असतो माणूस जास्त आहे तर समजून येतो हा, गर्दी भरपूर आहे, तुला सांभाळता येणार नाही.
मोजकी माणसं आहेत.
आता सोशल मीडियावर ते हे आता टाकलंय का तुम्ही?
हाँ?
आणि यांचं 10च्या आधीच बंद करून पार करतात.
और लास्ट का दिन है दोस्त.
अहो, पण राहिले 2 दिवस तर राहिले ना, आता कुठे जास्त दिवस राहिले हा? नंतर तुम्ही 10 वाजता
पुलिस वाले खुद आके बंद कराते 10 बजे, वो 12 बजे तक खेलने के लिए देते हैं.
10 वाजता नंतर बंद करा, सध्या तरी आहे 2.
अरे, साथ में चलो ना भाई, उधर चलो, हवन से निकाल दो रिटर्न हमको.
काय बाहेर दर्शन करणार, आतमध्ये पण नाही जाणार आम्ही. आमच्या देवीच्या हे आहे, असं नाही करा.
चला, आपण त्या बाजूने जाऊ. आपण युट्यूब वरती टाकूया. चला, हे प्रकरण टाकायला पाहिजे. चला चला.
जाने दे का, आ जाओ.
आणि आता भक्त निघालेत VIP गेटकडे. VIP गेटला स्थानिक पोलीस स्टेशनचे सिनियर बसलेत अशी माहिती दिली आणि स्थानिक पोलिसांच्या सिनियरला तुम्ही बोला असं सूचना केली सिक्युरिटीनी आणि काही हवालदारांनी. त्यानंतर आता मुंबादेवीचे भक्त VIP गेटच्या दिशेने निघालेत सिनियरशी बोलायला. सिनियर काय निर्णय घेतात आपण बघूया. मी देखील या भक्तांबरोबर निघालो आहे VIP गेटच्या दिशेने. हे भक्त येत आहेत, यांची विनंती एकच आहे की आम्हाला श्रीफळ अर्पण करू द्या नवमीच्या हवनमध्ये.